शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून इंडस्ट्री रेडी कोर्सेस आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.
आमदार संजय गायकवाड यांनी काल वक्तव्य केलं होतं की छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी विविध भाषा शिकल्या, विविध भाषा आत्मसात केल्या, तर ते मूर्ख होते का, असं त्यांचं वक्तव्य आहे. तर माझं त्यांना एक सांगणं आहे की हा मूर्ख हा शब्द तुम्ही तुमच्या आईबापासाठी वापरा, एकनाथ शिंदेंच्यासाठी वापरा. जर असा युगपुरुषांचा अपमान वारंवार यांच्याकडून होत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये 350 वर्षापूर्वी एक टकमक टोक होतं रायगडावर. त्या टोकाचं रहस्य असं होतं की स्वराज्यामध्ये जे गद्दार होते त्यांना त्या टोकावर नेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वरून फेकून देत असेल. तर अगदी ती परिस्थिती यांनी आता राज्यामध्ये आणलेली आहे. हे गद्दार सेनेचे आमदार व ते स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे सरकार नेहमी युगपुरुषांचा अपमान करतात आणि अपमान करून झाल्यानंतर पुन्हा माफी मागतात. हे यांचं नाट्य अखंड महाराष्ट्र राज्यात कानाकोपऱ्यात पोचलेलं आहे. जर संजय गायकवाड यांनी चांगल्या पद्धतीनं अगदी संयमतेनं जर महाराष्ट्र राज्याची माफी मागितली नाही आणि जर यदाकदाचित त्यांना त्यांचा kolhapur जिल्हा दौरा ठरला तर अगदी टकमक टोकासारखं kolhapurची ShivSena त्यांना अद्दल घडवून दाखवेल.
तर तुम्ही आता जे आंदोलन केले त्याबद्दल सांगा, कारण घोड्याचा वापर केला ते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा गद्दारांना ठेचायला मावळे पुरेसे असायचे. त्यातलाच एक शिवसेनेचा मावळा आम्ही या घोड्यावर परिधान करून घोड्याच्या टापाखाली संजय गायकवाड यांची प्रतिमा अक्षरशः तुडवून दाखवली घोड्याने. हा यामागचा हेतू होता आणि हा हेतू त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत पोचावे आणि त्यांनी जनतेच्या भावना जाणून घेऊन माफी मागावी.